Jay jay raghuvir samarth. कौतुक आणि वेळ देखील दोन्ही अद्भुत आहेत. ज्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता तो वेळ देत नाही आणि ज्याला आपण वेळ देतो तो आपल्याला वेळ देत नाही. मित्रांनो, तुमची खूप काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडे कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर एक दिवस तुम्हाला कळेल की दगड गोळा करताना तुम्ही हिरा गमावलात. जर एखादी गोष्ट शक्य नसेल तर स्पष्टपणे नकार द्या, परंतु कुणालाही वाट पाहायला लावू नका. जगात काही लोक असे असतात, तुम्ही त्यांच्यावर कितीही प्रेम आणि आदर केला तरी ते तुमची फसवणूक करतात, कारण तुम्ही लोकांचा स्वभाव कधीही बदलू शकत नाही. जर कुणाला एकत्र राहायचे नसेल तर त्यांना मोकळे करा, कारण पकडून ठेवलेल्या नात्यांमध्ये कधीच शांतता नसते. फक्त मिठाई खाऊनच तोंड गोड व्हायला हवे असं काही नाही. गोड बोलून कुणाच्या तरी आयुष्यात गोडवा मिसळावा. गप्प बसूनच कळू शकतं की तो कोण आहेस. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की लोक आपला आदर का करत नाहीत? कारण कुठेतरी आपण त्यांना आपले आहोत अशी भावना निर्माण करून देतो. त्यामुळे त्यांना असं वाटतं की ते आपल्याला हवे तेव्हा आपला फायदा घेऊ शकतात. जो मान सन्मान देतो त्यांच्याशी संबंध ठेवा, उगाचच गर्दी वाढवून उपयोग नाही. तुमचा चांगुलपणा इतका वाढवा की ते सांगण्यासाठी तुम्हाला शब्दांचे जाळे विणावे लागणार नाही. ते तुमच्या वागण्यातूनच दिसून आले पाहिजे. मन दुःखी असताना अश्रू येतात, पण कोणाचे मन दुखावण्यासाठी कधीही अश्रू बाहेर येत नाहीत. आपली माणसे नव्हे तर आपली कर्मे परत येतात. आजच्या काळात कोणीही आपले नाही, फक्त काही आपली माणसेच आहेत आणि जोपर्यंत त्यांचा स्वार्थ आहे तोपर्यंतच ते आपल्या आयुष्यात आहेत. त्यामुळे आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि कर्म चांगले करा. तयार असाल तर होय, आजपासून मी चांगली कर्म करणार आहे असे टाईप करा. मित्रांनो, जेव्हा तुमचे अस्तित्व आणि नसणे हे दोन्ही समान असते तेव्हा तुमची अनुपस्थिती देखील त्या ठिकाणी चांगली असते. वेळ कधीच कोणासाठीही थांबत नाही. आज वाईट जात असेल तर उद्या नक्कीच चांगली असेल. तुम्ही फक्त निस्वार्थपणे काम करा आणि ते तुमच्या हातात आहे. आयुष्यात कितीही दुःख आली तरी त्याच्यापासून कधीही पळू नका, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी संकटे तुमची साथ सोडणार नाहीत. त्यामुळे अडचणींचा खंबीरपणे सामना करा. चांगल्या माणसाला समजून घेण्यासाठी चांगल्या डोक्याची नाही तर चांगल्या हृदयाची गरज असते.
कारण डोकं नेहमी वाद घालते आणि हृदय नेहमी प्रेम करते. चांगल्या माणसाला समजून घेण्यासाठी चांगल्या डोक्याची नाही तर चांगल्या हृदयाची गरज असते, कारण डोकं नेहमी वाद घालते आणि हृदय नेहमी प्रेम करते. जे लोक म्हणतात की त्यांच्याकडे वेळ नाही, तर त्यांच्याकडे भरपूर असा वेळ आहे, फक्त ते तुम्हाला देऊ इच्छित नाहीत, कारण त्यांचे हृदय आता भरले आहे असे समजून घ्या. ही गोष्ट जितकी तुम्हाला डंक देईल तितकीच तुम्हाला खड्ड्यात पडण्यापासून वाचवेल. म्हणून पुढच्या वेळी त्यांच्यासमोर भीक मागू नका. कोणाला काही बोलण्यापूर्वी एकदा विचार करावा. जर तुम्हाला कोणी तेच शब्द बोलले तर तुम्हाला काय वाटेल? जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमचं कुणीच नाही, तेव्हा आकाशाकडे पहा. तिथे एक असा देवदूत आहे जो नेहमीच तुमचा होता आणि तुमचा नेहमीच असेल. जो नेहमीच तुमचा होता आणि नेहमीच तुमचा असेल. म्हणून पुढच्या वेळी त्यांच्यासमोर वेळ मागू नका. तुम्हाला कधी शत्रूला मदत करायची असेल तर अजिबात संकोच करू नका, कारण आपलं मन खूप चांगलं आहे. कर्माचा नाश करणारा मार्ग निवडा, मग सर्व काही ठीक होईल. मित्रांनो, ज्यांना आपले धैर्य माहीत आहे ते लोकांच्या बोलण्याकडे फारसे लक्ष देत नाहीत आणि सतत आपल्या कामात मग्न असतात आणि आपले ध्येय साध्य करतात. आणि जे दुसऱ्याच्या बोलण्यात गुंततात ते इतरांचे नुकसान करतात आणि स्वतःचे देखील नुकसानच करतात. कोणाचाही वर्तमान पाहून त्याची खिल्ली उडवू नये, कारण काळ बदलत राहतो. काळानुसार कर्म देखील बदलत राहतील. नशीब सतत बदलत राहतं. काळामध्ये इतकी ताकद आहे की तो कधीही कुणाचेही नशीब फिरवू शकतो. जे मनात आहे ते स्पष्टपणे बोलले पाहिजे, कारण खरं बोलल्याने निर्णय होतात आणि खोटं बोलल्याने अंतर होते. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची परीक्षा घ्यायची असेल तर फक्त शांतपणे म्हणा की मी संकटात आहे, मग एखादी व्यक्ती त्याची योग्यता दाखवेल. जर तुमचा विश्वास नसेल तर एकदा करूनच बघा. चांगले हृदय, चांगला स्वभाव दोन्ही पण आवश्यक आहेत. चांगल्या मनाने अनेक नाती तयार होतील आणि चांगला स्वभाव आयुष्यभर टिकेल. तुम्ही शांत राहा, परिस्थिती कशीही असली तरी ती नक्कीच बदलते. तुम्हाला माहीत नाही, कदाचित तो स्वतःचे घर जाळत असेल, जो त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या तक्रारी इतरांना सांगत असेल. दुःख सहन करूनही माणूस आपल्या देवावर विश्वास ठेवतो आणि ते पाहून देवाला खूप आनंद होतो.
विश्वास ठेवा, वेळ आल्यावर तुमच्या प्रत्येक विश्वासाची किंमत नक्कीच चुकते. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा भक्तिमय व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा, त्यांनाही आधार मिळेल. मित्रांनो, आपण जितकी जास्त काळजी इतरांची घेतो तीच लोक आपल्याला समजून घेत नाहीत. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांना धन्यवाद म्हणायला शिका आणि जे आपल्याशी चांगले वागत नाहीत त्यांना हसत हसत क्षमा करायला शिका. आयुष्य खूप लहान आहे. जर तुम्ही दुःखावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही नेहमी दुःखी असाल आणि जर तुम्ही आनंदावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही नेहमी आनंदी असाल. तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित कराल तीच गोष्ट लगेचच तुमच्या जीवनात प्रवेश करेल आणि हा निसर्गाचा नियम आहे. काळजी करू नका, कारण त्याने तुम्हाला या जगात पाठवले आहे आणि त्याला तुमची जास्त काळजी आहे. नातेसंबंधांना फक्त वेळेची गरज नाही तर समजून घेणे देखील आवश्यक आहे. श्रीकृष्ण म्हणतात, या जगात तुम्हाला कुणाला हरवण्याची भीती वाटते, पण या जगात तर तुमचे असे काहीच नाही. चिंता सोडा आणि झोपी जा. देव तुमच्या सर्व चिंता आणि त्रासांपेक्षा मोठा आहे. माणूस कितीही वाईट असला तरी त्याच्यात काहीतरी गुण नक्कीच असतो. मधमाशी बनून सद्गुणांची गोडी गोळा करत राहा. मित्रांनो, आपली अवस्था विचारल्यावर कोणाला बरं वाटतं? या गजबजलेल्या जगात कोणीतरी आपला आहे याचं जास्त समाधान मिळत असतं. चांगल्या विचारांमध्ये नेहमी व्यस्त राहा की वाईट विचार तुम्हाला स्पर्श देखील करू शकणार नाही. लोकांना मदत करत राहा, कारण निसर्गाचे एक तत्व आहे. ज्या विहिरीतून लोक पाणी पितात ती विहीर कधीच आटत नाही. ज्या व्यक्तीने आपल्या सवयी बदलल्या तर त्याचा उद्याही बदलेल आणि जो बदलला नाही त्याच्यासोबत उद्याही तेच घडेल जसे आजपर्यंत होत आले आहे. आपल्याकडे जे नाही त्याची चिंता करणे सोडून दिल्यावरच आपण जे आहे त्याचा आनंद घेऊ शकतो. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी तुम्हाला एकटेच पुढे जावे लागेल. तुम्ही यशस्वी व्हायला सुरुवात केली की लोक तुमचा पाठलाग करतात. अर्थाशिवाय कोणीही तुमचा आदर करत नाही. म्हणून स्वतःला इतके यशस्वी करा की लोक तुमचा अर्थ नसतानाही तुमचा आदर करतील. जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती तो आहे जो फसवणूक होऊनही लोकांना मदत करणे थांबवत नाही.
मित्रांनो, ज्या दिवशी आपले मन भगवंताचे स्मरण करून त्यात रस घेण्यास सुरुवात करते त्या दिवसापासून आपली ही संकटे आपल्यात रस घेणे थांबवतात. सहमत असाल तर जय सद्गुरू टाईप करा. प्रत्येकजण चांगला आहे असे समजणे थांबवा, कारण काही माणसं बाहेरून जशी दिसतात तशी ती आतून नसतात. भक्तांनो, आपल्याला देवच दिशा दाखवू शकतो, पण त्या मार्गावर चालणे हे आपले काम आहे आणि खरे चालायचे नसेल तर देवाला दोष देणे व्यर्थ आहे. काही लोक प्रेमळ नाती आपल्या अहंकारामुळे गमावतात, तर काही लोक नाती जपताना आपली किंमत गमावतात. मनुष्य व्हा, पण केवळ नावाने आणि रूपाने नव्हे, तर हृदयाने, बुद्धीने आणि ज्ञानाने व्हा. कारण काहीही असो, चिडू नका, रागावू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, मगच निर्णय घ्या. आवाजाने आवाज नाहीसा होत नाही, तर शांततेने नाहीसा होतो. फक्त तुम्ही संकटात असाल तर फक्त तुम्हीच दुःखी व्हाल. मन शांत ठेवलं तरच सुख मिळेल. खरा मोठा माणूस तोच असतो जो इतरांना भेटल्यावर त्यांना लहान वाटू देत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची ओळख पटवायची असेल तर ते त्याच्या चेहऱ्यावरून नाही तर त्याच्या चारित्र्यावरून करा, कारण अनेकदा सोने लोखंडी तिजोरीत ठेवले जाते. तुमच्यावर टीका करण्याचा अधिकार फक्त त्याच व्यक्तीला आहे ज्याला टीका करण्यासोबत मदतही करण्याची भावना आहे. रडल्याने माणूस कमजोर होतो हे अगदी चुकीचं आहे. त्यापेक्षा रडून तुटलेली व्यक्तीच बलवान बनत असते. ते प्रेम खूप महाग असतं ज्यात माणूस स्वतःला स्वस्त करतो. आपल्याकडे जे आहे त्यात आपण आनंदी असलं पाहिजे. आपल्यासारखे जीवन जगणे हे देखील अनेकांची स्वप्ने असतात. शेवटच्या माराने दगड तुटू शकतो, पण पहिला फटका कधीच व्यर्थ जात नाही. ज्यांचा स्वभाव दुखावण्याचा किंवा फसवण्याचा असतो त्यांच्या वागण्यावर विश्वास ठेवू नका, कारण आगीने कितीही पाणी तापवले तरी ते विझवायला पुरेसे आहे. प्रत्येकाने तुमच्यावर प्रेम करावं असं तुम्हाला वाटत असेल तर आधी प्रेमाची सुरुवात तुम्हालाच करावी लागेल, कारण जे पेरले जाते तेच बाहेर पडते आणि हाच निसर्गाचा नियम आहे. काही वेळा गोष्टी रोखून ठेवल्याने तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो, म्हणूनच त्या सोडून द्यायला शिका. अश्रूंना वजन नसतं, पण ते सांडल्यावर मन हलकं होतं. एखादी चूक करून माणूस सर्वांच्या डोळ्यात धूळफेक करू शकतो, पण देव सर्वांचाच हिशोब ठेवतो. तुमचा देखील देवावर विश्वास असेल तर जय सद्गुरू टाईप करा.
तुमचा प्रामाणिकपणा आणि इतरांच्या चुका कधी समजावून सांगू नका. एक दिवस सत्य आपोआप वेळोवेळी स्पष्ट होईल. देवाने बनवलेले झाड ज्याच्या खाली श्रीमंत माणूसही बसू शकतो आणि गरीब माणूसही बसू शकतो, त्यांना हवा आणि पाणी दोन्ही सारखेच मिळते, यात काही फरक नाही. पण याचा अर्थ असा आहे की देव या जगातील सर्व मानवांना एकाच प्रकारे पाहतो. सर्वांच्या शक्ती समान आहेत. जर असे असेल तर भक्तांनो, तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात. देवाने निर्माण केलेल्या या सृष्टीमध्ये सर्व काही फक्त एका भावनेने बनवलेले आहे, ते म्हणजे फक्त देणे. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या आणि तुमची काळजी करणाऱ्या व्यक्तीकडे कधीही दुर्लक्ष करू नका, कारण एक दिवस जेव्हा तुझे डोळे उघडतील तेव्हा तुला कळेल की सर्व तारे मोजताना तू चंद्र हरवला आहेस. धीर धरा, तुम्ही जे काही काम केलं आहे ते वेळ योग्य आल्यावर तुमच्याकडे परत येणारच आहे. कधी कधी देव तुम्हाला साधन संपन्न बनवतो, कारण तो तुमच्या सभोवतालच्या सर्व गरजू लोकांना मदत करण्यासाठी घरोघरी जाऊन मदत करू शकत नाही. मित्रांनो, बहाणे आज सोपे आहेत आणि उद्या कठीण आहेत, आणि शिस्त आज कठीण आहे पण उद्या सोपं करेल. मग आता कोणतं निवडायचं हेच तुमच्या हातात आहे. तुम्ही जितके खरे आहात तितकेच तुम्ही एकटे राहाल. जर उद्याचा दिवस माहितीच नसेल तर आपला आज आपण का वाया तर आपला आज आपण का वाया घालवायचा? हसण्याच्या क्षणी उद्याची चिंता करत बसू नका. भाग्यवान ते नसतात ज्यांना काही चांगलं मिळत असतं, भाग्यवान तर ते असतात जे त्याच्या कष्टाने काहीतरी चांगलं मिळवतात. जगातील प्रत्येक माणसाचा बदल निश्चित आहे. कोणाचे हृदय बदलेल तर कोणाची वेळ बदलेल. शब्द कुठलेही असो, जर त्यांनी मनाला प्रसन्न केले तर त्याचा अर्थ आहे, नाही तर सर्व काही व्यर्थ आहे. जर तुम्हाला शांतता हवी असेल तर दुसऱ्याच्या कामाकडे आणि त्यांच्या उणिवांकडे लक्ष देणे थांबवा. फक्त तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. पाण्यासारखे व्हा जो स्वतःचा मार्ग स्वतः बनवतो. दगडासारखे बनू नका जो इतरांचाही मार्ग अडवतो. ध्यान म्हणजे आतून हसणे आणि सेवा म्हणजेच हे हास्य इतर लोकांपर्यंत पोहोचवणे. आपलं म्हणजे जो तुम्हाला दुसऱ्यांसाठी दुर्लक्षित करत नाही. मित्रांनो, जसं थोडंसं औषध भयंकर रोग शांत करते, तसंच भगवंताचं थोडंसं नामस्मरण अनेक संकटे आणि दुःखांचा नाश करते. त्यामुळे नेहमी भगवंताच्या स्मरणात राहा. जय जय रघुवीर समर्थ.